बातमी आहे पोर्शे दुर्घटना प्रकरणी पुण्यातून. या प्रकरणी जे वकील नेमलेले आहेत ते शरद पवार यांचे निकटवर्तीय असल्याची माहिती समोर येते आहे. आरोपीचे वकील हे शरद पवारांचे निकटवर्तीय असल्याची माहिती ही समोर येते आहे. तर Pune पोर्शे प्रकरणी माहिती समोर येते. आरोपीचे वकील हे शरद पवार यांचे निकटवर्तीय आहेत अशी माहिती समोर येते आहे.
शरद पवार गटातून ह्याबद्दल प्रतिक्रिया का व्यक्त होत नाहीये? प्रत्येक गोष्टीवर देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागणाऱ्या सुप्रिया सुळेताई ह्या प्रकरणावर गप्प का? अगरवाल आणि ह्या त्यांच्या कुटुंबाचे काही संबंध होते का? त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? कारण का अगरवालजींना जो काही वकील दिलेला आहे असं आम्ही ऐकतो, आम्ही जे काही वाचलेलं आहे ते पवार साहेबांच्या अतिशय निकटवर्तीय आहे असं आम्ही ऐकतोय.